राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांच्या हस्ते वृक्षारोपण करून भूमिपूजन झालेल्या warje माळवाडीमधील संजीवन उद्यानाच्या टेकडीवर गेल्या सलग 3 दिवसांपासून गवत आणि झाडांना आगी लावण्याचे प्रकार घडत आहेत. या झाडांना पाणी घालून त्याचे संगोपन करण्याची जबाबदारी असलेला वन विभाग मात्र या झाडांच्या संगोपनासाठी गंभीर नसल्याचं दिसतंय. याबाबत शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष प्रदीप उर्फ baba dhumal आणि स्थानिक रहिवाशांनी वन विभागावर गंभीर आरोप केले. पाहूयात काय म्हणतायत या भागातील नागरिक आणि baba dhumal. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
दर रविवारी जे व्हॉलेंटियर्स येतात ते इथं झाडं लावतात आणि जी लावलेली झाडं आहेत ती सगळी इथं मेंटेनसुद्धा केली जातात. नुसतं लावून सोडली नाही जात, पाणीसुद्धा टाकलं जातं. दर रविवारी पाणी टाकून त्यांना खत वगैरे टाकण्याचं सुद्धा काम इथं केलं जातं. आणि त्याचप्रमाणे इतके वर्ष आम्ही ह्या झाडांना जगवली आहेत आणि खऱ्या वाढू दिलेली आहेत आणि प्रचंड हिरवागार परिसर हा झालेला होता. पण काही दिवस झाले इथं रोज कोणी दारू पिण्याच्या बहाण्याने किंवा कोणी काहीतरी सिगरेट पितात किंवा असे जे लोक बसतात आणि सरळ इथल्या आता सध्या उन्हाळा ऊन लागलेलं आहे, त्याच्यामुळे गवत वाळलेलं आहे, त्याच्यामुळे काडी सिगरेट फेकून देतात, काड्या फेकून देतात आणि त्याच्यामुळे हे जळत जातं. हा एवढा मोठा परिसर आता पूर्णपणे जळालेला आहे. म्हणजे आमची 7 वर्षाची मेहनत, म्हणजे जिथं ज्यांनी कोणीही आम्हाला काय फायदा होईल हा विचार न करता लोकांनी इथं जे केलेलं आहे त्यांच्या सगळ्याला, त्यांच्या स्वप्नांना म्हणा किंवा त्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा त्यांना सगळ्यावर यांनी पाणी फिरलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हा परिसर कसा झालेला आहे. पूर्णपणे यांनी याचा राखमध्ये याला कन्वर्ट केलेला आहे, एवढंच मी म्हणू शकेल.
मी गेल्या 8 ते 15 दिवसापूर्वी जे नवीन या ठिकाणी फॉरेस्ट अधिकारी आलेले श्री मोहिते साहेब, त्यांना समक्ष जाऊन मी भेटलो, त्यांना पत्र दिलेलं आहे. पत्र देत असताना इथले फोटोग्राफ पण दिलेले आहेत की बाबा इथं काय परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे, परंतु त्यांच्याकडून पाहिजे तसा रिस्पॉन्स वन विभागाकडून काही मिळत नाही. आणि त्यांना मी एकदा म्हटलं तुम्ही स्वतः येऊन इथे भेट द्या, किंवा आजही सकाळपासून मी 2-3 अधिकाऱ्यांना फोन केले की तुम्ही स्वतः या इथं बघा किंवा काय परिस्थिती निर्माण झालेली, परंतु त्यांनी त्यांचे फक्त कर्मचारी पाठवतात, 1-2 कर्मचारी पाठवतात, त्या कर्मचाऱ्याच्या सुद्धा हाताबाहेरचं हे काम आहे. या ठिकाणी झाडं लावल्यानंतर जे गवत उगवलेलं असतं ते गवत खऱ्या अर्थाने या ठिकाणी काढले पाहिजेत. गवत वाळल्यानंतर तिथं कोणतरी बसतात, तिथं माचीसची काडी टाकली तिथं पूर्णपणे जाळ लागतो, त्याच्यामुळे ही आज परिस्थिती निर्माण झाली. परंतु फॉरेस्ट विभागातून ही खऱ्या अर्थाने ही टेकडी फॉरेस्ट विभागाची आहे आणि फॉरेस्ट टिकवण्यासाठी आम्ही इथल्या सर्व स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी त्यांना सहकार्य करतोय, पण त्यांच्याकडून पाहिजे तसा रिस्पॉन्स आम्हाला या ठिकाणी मिळत नाही.